नमस्कार, मी करिश्मा. एलव्ही न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात एलव्ही न्यूज.
मुख्यमंत्र्यांच्या फोन नंतरही गोपीचंद पडळकर आपल्या वक्तव्यावर ठाम आहेत. जयंत पाटील यांच्यावरील वक्तव्यावर गोपीचंद पडळकर ठाम आहेत. गोपीचंद पडळकरांचा माफी मागण्यास सुद्धा नकार समोर येतोय. पंतप्रधानांच्या आईवर एआयच्या माध्यमातून टीका झाली त्यावेळी शरद पवारांनी फोन केला होता का, असा सवाल पडळकरांनी उपस्थित केलाय.
मध्ये नसतो मी याच्यावर.
पवारांनी पवार दोन मिनिट दोन
काय झालं, पवारांनी काय केलंय?
पवारांनी श- मुख्यमंत्र्यांना फोन केलाय, हे वक्तव्य शोभनीय नाही.
पवारांनी माननीय देवाभाऊंच्या मातोश्रींच्या वरती जेव्हा खालच्या लेवलला जाऊन टीका केली तेव्हा फोन केलता का? मी तर काय मीडियामध्ये बघितलं नाही. नंतर देशाचे पंतप्रधान, जागतिक नेते माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या मातोश्रीवरती ए आयच्या माध्यमातून एक चुकीचा व्हिडिओ तयार केला तेव्हा पवारांनी माननीय मोदी साहेबांना फोन करून निषेध वगैरे व्यक्त केला का? हे जरा मला कुठं मीडियात असलं तर दाखवा, मग मी या विषयावरती नंतर बोलतो उद्या.
आपल्या वक्तव्याचा राज्यभर निषेध होत आहे राष्ट्रवादीकडून.
चला, हो द्या, हो द्या, मी बोलेन या विषयावर नंतर.
माफी मागावी अशी मागणी करायला राष्ट्रवादी जयंत पाटील साहेब असं वक्तव्य केल्याबद्दल.
कुणाची कुणाची कशासाठी मी बोलतो याच्यावर नंतर.
मुख्यमंत्र्यांचा काही संपर्क झाला या विषयावर काय?
नाही, मी इथं बैठकीमध्ये होतो.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपले एलव्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त एलव्ही न्यूज. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.